Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा मी दुपारचा बेत एवढा मस्त केलेला आहे. विदाऊट मसाल्याची आज मी पनीरची भाजी केलेली आहे. फक्त कांदा टमॅटो वापरून मी ही भाजी केलेली आहे. तर चला आपण लगेचच ही भाजी कशी केली आहे ते बघूया. तर इकडे बघा, सर्वात पहिला मी पनीर घेतलेला आहे. पनीर चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, पाव किलो. तर त्याचे आपण मीडियम साईजचे काप करून घेऊया. चौकोनी असे काप करून घ्यायचे. हे बघा, चौकोनी असे काप करून घेतलेले आहे. आपल्याला पाहिजे तसे आपण काप त्याचे करून घेऊ शकतो, छोटे मोठे साईजमध्ये. तर आता बघा, एका साईडला तेल गरम करत ठेवूया थोडंसं. दोन मोठे चमचे बघा तेल घेतलेलं आहे मी इथे आता घेते आहे. आणि तेल थोडं गरम झालं की ह्याच्यामध्ये पनीरचे तुकडे आहेत ना ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तेल बघा छान असं गरम झालेलं आहे. मीडियम फ्लेमवर तेल गरम करून घ्यायचं आहे. जास्त कडक कडकडीत तेल गरम नाही करून घ्यायचं. तेल गरम झालं तर त्यामध्ये बघा पनीरचे तुकडे ॲड केलेले आहेत आणि छान त्याचं असं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत त्यांना परतून घ्यायचं आहे. आणि जास्त डार्क पण नाही करायचं. जास्त तुम्ही तर पनीरला पनीरला फ्राय केलं ना की ते पनीर एकदम असं कडक होतात. जास्त फ्राय नाही करायचे. हे बघा, ते इतपतच करायचे गोल्डन ब्राऊन. आता जेवढे झालेले आहेत पनीरचे तुकडे छान असे फ्राय, तेवढे मी काढून घेते. हे बघा, छान असे गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. तर आता हे मी काढून घेते. पनीर तळून झाले ना की ते आपल्याला कोमट पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. तसे नि तसे ते छान असे सॉफ्ट राहतात. हे बघा, एका बाजूला मी गरम पाणी करून घेतलं होतं. गरम म्हणजे कोमट पाणी करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये पनीर जेवढे पण असतील ते तळलेले ते त्याच्यामध्ये ठेवून द्यायचे आहे. पनीर एका बाजूला ठेवलेलं आहे, तीच कढई घेतलेली आहे बघा. त्यामध्ये एक चमचाभर जिरं ॲड केलेलं आहे. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या चांगलं असं खळबत्त्यामध्ये ठेचून घेतलेले आहेत, ते पण ॲड करायचे. त्याचा फ्लेवर खूप छान येतो. लसूण चांगला तरतरला लाल झाला की त्याच्यामध्ये आपण एक हिरवी मिरची कापून टाकलेली आहे आणि दोन मोठे कांदे घेतलेले आहेत बघा, ते पण एकदम बारीक कापलेले आहेत. छान त्यांना असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. कांदा शक्यतो जेवढं बारीक होईल ना तेवढं बारीक कापून घ्यायचा. त्याची ग्रेव्ही खूप छान होते कांद्याची. छान असं लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे.
कांदा बघा थोडासा नरम झालेला आहे, मस्त असा परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण तीन मी टोमॅटो घेतलेले आहेत मीडियम साईजचे. हे बघा तीन मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत बारीक एकदम कापून. टोमॅटो आणि कांदा जेवढं शक्य होईल ना तेवढं बारीक कापून घ्यायचं. त्याची ग्रेव्ही खूप सुंदर होते चवीला एकदम. मग ॲडिशनल आपल्याला काही त्याच्यामध्ये टाकायला नाही लागत खोबरं वगैरे. कांदा टोमॅटो छान असं परतून घ्यायचा आहे मस्त. हे बघा किती छान मस्त असा परतलेला आहे कांदा टोमॅटो. टोमॅटो छान असं मॅश होतो आहे हे बघा. आता ह्याच्यामध्ये काही आपण सुके मसाले ॲड करूया. पाव चमचा बघा हिंग ॲड करते, अर्धा चमचा हळद ॲड करूया आपण ह्याच्यामध्ये, एक चमचा घरचा मसाला ॲड करते, एक चमचा धना पावडर ॲड करते, एक चमचा कांदा लसूण मसाला ॲड करते. आणि एक चमचा तिखट मिरची पावडर ॲड करते, काश्मीरी मिरची पावडर. मसाले ॲड केल्यानंतर चांगलं परत एकदा एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व कांदा टोमॅटो मस्त असं परतून घ्यायचं आहे. कलर बघा त्याला किती सुंदर आलेला आहे. छान परतून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण आता ह्याच्यामध्ये बघा मी जे पनीर भिजवलं होतं ना पाण्यामध्ये, तेच पाणी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे बघा. परत एकदा छान असं परतून घेऊया. चार ते पाच चमचे मी पाणी ॲड केलेलं आहे ज्याच्यामध्ये आपण पनीर भिजत ठेवलं होतं. थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे. किती मस्त छान ग्रेव्ही झाली आहे बघा, एकदम असा घमघमाट सुटलेला आहे भाजीचा. आता हिला आपण दोन मिनटं झाकण लावून चांगलं ती शिजवून घेऊया परत एकदा मस्त असं. दोन मिनटांनी भाजी मस्त अशी बघा ग्रेव्ही एकदम छान अशी, कलर तर अप सुंदरच आलेला आहे आणि सुगंध तर अप्रतिम येतो आहे. अशा प्रकारे तर तुम्ही कोणत्याही भाजीची ग्रेव्ही केली ना, फक्त टोमॅटो आणि कांद्यावर परतली ना भाजी तर खूप सुंदर होते. फक्त त्याला कांदा टोमॅटो छान असं शिजवून घ्यायचं, पूर्ण असं मऊसूत करून घ्यायचं.
बघा छान परत एकदा छान असं परतून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण जे पनीर ठेवले होते भिजत ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. हे बघा, आणि पनीर बघा किती सॉफ्ट आहे ते बघा मस्त, म्हणून ते कोमट पाण्यामध्ये ठेवायचे असतात तळल्यानंतर, मस्त असे एकदम सॉफ्ट होऊन जातात ते. आणि ग्रेव्ही पण त्याच्यामध्ये छान अशी मुरली जाते पूर्ण. पनीर बघा सर्व ह्याच्यामध्ये मी ॲड केलेलं आहे. परत एकदा छान असं मिक्स करून घेऊया व्यवस्थित असं. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कशी सुकी भाजी किंवा दाटसर भाजी पाहिजे त्यानुसार तुम्ही ते ह्याच्यामध्ये पाणी ॲड करा. चवीनुसार मीठ ॲड करते आता ह्याच्यामध्ये मी. किंचित साखर ॲड केलेली आहे. परत एकदा आपण मिक्स करून घेऊया. आणि जेच बघा मी थोडंसं ह्याच्यामध्ये पनीरचं आपण भिजवलं होतं ना त्यातलंच पाणी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. ही भाजी तुम्ही सुकी पण ठेवू शकता, ग्रेव्हीवाली पण ठेवू शकता. आणि परत आपण ह्याला दोन मिनटं झाकण लावून ठेवणार आहोत. दोन मिनटानंतर भाजी एकदम मस्त तयार. बघा भाजी मस्त अशी पनीरची तयार झालेली आहे. एकदम अशी मस्त चमचमीत भाजी तयार झालेली आहे. कमी साहित्य वापरून छान अशी मस्त ग्रेव्हीवाली भाजी आपण आज पनीरची केलेली आहे, तुम्हाला मी दाखवलेली आहे. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज मला सांगा कमेंट करून. आणि रेसिपी तर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे पनीरची भाजी. कोणाला बघा कशी चमचमीत तिखट भाजी लागते पाहिजे असते तर तुम्ही ही भाजी करू शकता. एकदम मस्त आहे, चवीला पण अप्रतिम लागते. त्याचा सुगंध आत्ता एवढा भारी येतो आहे. तर बघा मी त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे. भाजी आपली झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली मला प्लीज कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर तर माझ्या फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. Thank you.